नवरा बायकोच्या नात्यात प्रेम, जिव्हाळा, आपुलकी, काळजी असते. ते नेहमी एकमेकांच्या सुखदुःखात सोबत असतात. त्यामुळे आपल्याला चांगला समजूतदार जोडीदार मिळावा अशी इच्छा प्रत्येकाची असते. आज आपण अशाच एका नशीबवान नवरीविषयी जाणून घेणार आहोत. चला तर पाहूया नक्की काय घडलं आहे ते. पाहण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला एक नवरी हॉस्पिटलमध्ये बेडवर झोपलेली दिसेल. तिने लाल ओढणी डोक्यावर घेतली आहे. तिच्या शेजारी नवरदेव बसलेला आहे. व्हिडिओत तुम्हाला दिसेल की ते एकमेकांना हार घालतात. नवरदेव नवरीच्या भांगेत कुंकू भरतो. त्यावेळी नवरीची आईसुद्धा शेजारी उभी असते आणि भावूक झालेली दिसून येते. व्हिडिओत तुम्हाला दिसेल की हॉस्पिटलमध्ये लग्न समारंभ पार पडतो. तुम्हाला प्रश्न पडला असेल की नवरीला नेमके काय झाले, तर या व्हिडिओत सांगितलेल्या माहितीनुसार नवरीचा लग्नाच्या एक दिवसापूर्वी अपघात झाला होता. व्हिडिओ व्हायरल होताच अनेक युजर्सनी यावरती प्रतिक्रिया दिल्या आहेत. त्यातील एका युजरने लिहिलंय, याला म्हणतात खरं प्रेम. तर आणखी एका युजरने लिहिलंय, याच कारणाने लग्नापूर्वी हळद लावल्यानंतर कुठेही जाऊ देत नाहीत, पण सध्या ते शक्य नाही. तर दुसऱ्या एका युजरने लिहिलंय, खरंय, सर्व मुलं एकसारखे नसतात.